Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
ॲटलास कॉपको इंडिया लिमिटेडच्या सहकार्याने आणि अस्तित्व या संस्थेच्या वतीने ग्रामीण भागातील एकल आणि विधवा 50 महिलांना प्रत्येकी एका शेळीचं वाटप ॲटलास कॉपको इंडिया लिमिटेडचे संचालक माननीय उमेश ओझा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना ते म्हणाले, सामाजिक कार्यकर्ते शहाजी गडहिरे गोरगरिबांसाठी अहोरात्र काम करीत आहेत. त्यांचं काम अतिशय कौतुकास्पद असून गोरगरिबांचे ते खऱ्या अर्थाने आधारवड आहेत, असे मत ॲटलास कॉपको इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक उमेश ओझा यांनी व्यक्त केले. अटलास कॉपको इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या सहकार्याने अस्तित्व संस्थेच्या वतीने घेरडी येथे पंचशील नगरमध्ये विधवा आणि एकल महिलांना शेळ्या वाटप तसेच शिवणकाम करण्यासाठी शिलाई मशीन, बेरोजगार दोन युवकांना मंडप डेकोरेशन आणि छोट्या किराणा दुकानदारासाठी ब्युटी पार्लरसाठी एक महिलेस किट वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी अटलास कॉपको इंडियाचे CSR manager Abhijit Patil, Sangola तालुका कृषी अधिकारी दीपाली जाधव, राकेश मस्के, तुषार माने, श्रीनिवास राव तसेच घेरडे ग्रामपंचायत सदस्य आरती जगधने, सेट्री या संस्थेचे समन्वयक जितेंद्र गडहिरे, जितेंद्र जगधने सर, अस्तित्व समन्वयक प्रवीण सूर्यगंध, अर्चना खडसे यांच्यासह विविध गावच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पुढे बोलताना ते म्हणाले, ॲटलास कॉपकोच्या वतीने ग्रामीण विकासासाठी आम्ही नेहमीच साथ देत आहोत. यापुढेही समाजातील दुर्लक्षित घटकांसाठी आम्ही सहकार्य करीत राहू. यावेळी अभिजित पाटील म्हणाले, एकल आणि विधवा महिलांना अस्तित्वाच्या माध्यमातून आम्ही जी मदत देत आहोत तिचा उपयोग करून आपण स्वावलंबी व्हावं. विधवा महिलांनी खचून न जाता जिद्दीनं उभं राहिलं पाहिजे. अस्तित्व सारख्या संस्था तुमच्या पाठीशी आहेत. अस्तित्वाच्या कामाला शुभेच्छा. यावेळी 50 एकल आणि विधवा महिलांना प्रत्येकी एक शेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आली. तसेच 10 महिलांना शिलाई मशीन, एका महिलेस ब्युटी पार्लरसाठी खुर्ची आणि इतर साधने देण्यात आली. तसेच घेरडी येथील पंचशील नगरातील एका बेरोजगार युवकाच्या किराणा दुकानाचं उद्घाटन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी लाभार्थी महिलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यामध्ये सुजाता शास्त्री, सचिन गेजगे, रुपाली गेजगे यांनी आपापली मतं व्यक्त करून अस्तित्व संस्था करीत असलेल्या कामाचं मनापासून कौतुक केलं. शेळी वाटपानंतर नराळे येथे अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या शेतीवर कोरडवाहू फळबाग लागवडीचं उद्घाटन पण प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता गडहिरे यांनी केले, तर आभार अक्षता सोनवले यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.